नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
नांदणी, जिल्हा कोल्हापूर येथे अप्पाभट नावाचे सद्ग्रस्त त्यांच्या अन्नपूर्णाबाई ह्या पत्नीसह राहत असत. पंचांगाच्या आधारे ते आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये पौरोहित्याचे काम करीत असत. दर शनिवारी आणि पौर्णिमेला नरसोबाच्या वाडी येथे त्यांचा जाण्याचा नित्य उपक्रम असे. त्याच दरम्यान त्यांच्या पत्नीने अपत्यप्राप्तीची इच्छा प्रगट केली. नित्याप्रमाणे अप्पाभट नरसोबावाडी येथे आले. त्यांनी सर्व यथाविधी पूजाअर्चा केली. सायंकाळी मात्र त्यांना स्वप्नदृष्टांत झाला. स्वप्नदृष्टांतामध्ये एक तेजपुंज असा साधू आला. त्या आनंदविभोर अवस्थेतच ब्रह्ममुहूर्तावर अप्पाभट जागृत झाले. ते संगमावर गेले. सर्व स्नानसंध्या आटपून ते आपल्या गावी परत आले. परत आल्यानंतर झालेल्या दृष्टांताचा सर्व वृत्तांत त्यांनी त्यांच्या पत्नीस सांगितला. तो वृत्तांत ऐकून त्यांची पत्नीही अतिशय आनंदित झाली. स्वप्नदृष्टांताप्रमाणे तीन महिन्यांनी म्हणजे सात फेब्रुवारी अठराशे छत्तीस रोजी कुंभारस्वामी तथा कृष्ण सरस्वती यांचा जन्म झाला. हे बालक जेव्हा जन्माला आले तेव्हा मातोश्रीला म्हणजे अन्नपूर्णाबाईंना कोणत्याही स्वरूपाचा त्रास झाला नाही. यथा अवकाश सातव्या वर्षी मात्र हे तेजपुंज बालकाचा उपनयन संस्कार करण्यात आला. तेव्हा ते ओम भुरम ओम भुरम असा मंत्र उच्चारू लागले. तो मंत्र ऐकून उपस्थित सर्वच हसायला लागले. तेव्हा मात्र त्यांचे पिता श्री अप्पाभट तथा अप्पा जोशी मात्र समजून चुकले की निश्चितपणे हे बालक हा अवतारी पुरुषाचाच अंश आहे असे त्यांना वाटले.
त्यांच्या कुलदैवताच्या म्हणजे खंडेरावाच्या आदेशानुसार ते अक्कलकोटास निघाले. सुमारे तीन दिवसाचा खडतर प्रवास करून ते अक्कलकोटी पोहोचले. अक्कलकोटी येताच श्री स्वामी समर्थांनी त्यांना बघितले तेव्हा श्री स्वामींना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्यांना जवळ घेऊन मोठ्या ममतेने, पितृवात्सल्याने खाऊ पिऊ घातले. त्यानंतर ते दोघेही जंगलामध्ये गेले. तेथे तीन रात्री आणि तीन दिवस त्यांनी मुक्काम केला. त्यांच्याबरोबर श्री स्वामी समर्थांनी विविध तऱ्हेच्या गुह्य दैवी गोष्टीवर चर्चा केली. जेव्हा ते अक्कलकोटात आले तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्यांना श्री कृष्ण सरस्वती असे नामनिधान दिले आणि पुढे ते श्रीकृष्ण सरस्वती ह्या नावानेच वावरू लागले. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन श्रीकृष्ण सरस्वती हे कोल्हापूर येथे आले. कोल्हापूर येथे कुंभार आळीमध्ये ताराबाई शिर्के की ज्या पूर्वाश्रमीच्या गणिका होत्या त्यांच्या घरी राहू लागले. त्या काळामध्ये हा कुंभार वस्तीचा भाग दाट वेश्यावस्तीचा होता, परंतु श्रीकृष्ण सरस्वतींच्या परम पवित्र दीर्घकालीन अशा वास्तव्याने पुढे या त्यांना श्रीकृष्ण सरस्वती ऐवजी कुंभारस्वामी म्हणून संबोधले जाऊ लागले. ह्या कुंभारस्वामींनी आपला देह वीस ऑगस्ट एकोणीसशेला विसर्जित केला. पुढे त्यांचे पार्थिव वैराग्यमठीत आणण्यात आले आणि वैराग्यमठीमध्ये कुंभारस्वामींची समाधी बांधण्यात आली.